हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली पहा. सकाळ सकाळ काल आमच्या इकडे इतका पाऊस झाला आणि आता थंडीसुद्धा सुरू झालेली आहे बरं का. एक पाच सहा दिवसापासून ना चांगलंच धुकं पडतंय सकाळ सकाळ बाल्कनीमधने ज्यावेळेस बाहेर येतो भोलेबाबाचं दर्शन घ्यायला तर त्यावेळेस सगळ्या ह्या काचेंवरती अशा पद्धतीचं पहा धुकं पडलेलं असतं. सगळ्या झाडांच्या पानावरती सगळे दवबिंदू पडलेले असतात, धुकं दव आपण ज्याला म्हणतो, तर पूर्ण असं व्हाईट व्हाईट झालेलं असतं सगळीकडं. असं आज तर काही दिसत पण नव्हतं. थोडंसं नंतर पंधरा वीस मिनिटांनी सगळं वातावरण क्लिअर झालं, पण छान वाटतंय. दोन तीन दिवस चांगलं वाटेल, पण कडाक्याची एकदा थंडी सुरू झाली का परत नको वाटतंय. तर चला म्हटलं आज नाश्त्याला थोडासा पास्ता बनवावं. ध्रुव रुद्र शाळेमध्ये गेलेत दोघं पण, त्यांचा टिफिन रेडी झाला. आणि त्यानंतर म्हणलं चला गरम गरम थोडासा पास्ता. आर्यन म्हणला मम्मी आज बनवतो, म्हटलं बनवून द्यावं कधीतरी, ठीक आहे. मुलांना रोज रोज तर आपण हे नाही देऊ शकत, हे म्हणजे जे पण हे आहे फूड, पण एखाद्या वेळेस त्याला चेंजमेंट म्हणून आता काय सगळेच खातात म्हणल्याच्या नंतर मुलं पण मागतात. तर छान असा गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून मी उकळून घेतलेला आहे, जेणेकरून तो सुटसुटीत व्हावा. त्यानंतर काय केलंय, गाळणीने गाळून घेतला आणि त्याच्यामध्ये थंड पाणी एक ग्लास टाकून घेतला, जेणेकरून तो चिकट नाही होत, मग सुटसुटीत मोकळा होतो थंड पाणी टाकल्याच्या नंतर. आता इथं मी काही कुठल्याही प्रकारचे व्हेजिटेबल टाकत नाही, कारण त्याला प्लेनच आवडतो, म्हणून फक्त पास्ता मसाला त्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं असतं, तो टाकून फक्त थोडासा मी इथं फ्राय करून देते. याच्यामध्ये बाकीचं टाकलंच नाही मी काही, माही तर मग वाटाणा, टोमॅटो, कांदा, थोडेसे बीन्स असं कट करून टाकलं छान होतं. पण मुलांना काय चांगलं आवडत नाही, अशा गोष्टींकडे त्यांचं पटकन लक्ष जातं. तर थोडाफार आणलेला असतो कधीतरी, हप्ता दोन हप्त्यातनं एखाद्या वेळेस देतो आम्ही, जास्त देत नाही. जर गव्हाच्या पिठाचा ॲक्च्युली मिळाला तर भारी काम होतं, म्हणतात मग गव्हाच्या पिठाचा, पण कशाचं ते मिक्स असतंच त्याच्यामध्ये, नावाला आहे गव्हाचं पीठ लगेच कळतं, त्याच्यामध्ये मिक्स मैदा वगैरे येतोय, ते लगेच समजतं. चिकट ज्या अर्थी तो होतो ना, तर त्याच्या याच्यावरनं टेस्टवरनं वगैरे समजतं की याच्यात गव्हाचं पीठ खूप थोडं असू शकतं, नाहीतर नाही, पण फक्त नावाला गव्हाच्या पिठाचं आहे असं. तर चला आज मस्त अशी वाटाण्याची भाजी बनवते ताईंनो मी. ह्या भाजीचं आणि भाताचं कॉम्बिनेशन, जो कोलम राईस आहे त्याचं कॉम्बिनेशन एकदम भारी आहे, एकदा नक्की ट्राय करा, झटकेपट होणारी रेसिपी आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला, अद्रक लसूण पेस्ट टाकली, छोट्या साईजचे दोन टोमॅटो कट करून टाकलेले आहे तिथं. छान असं मऊ होईपर्यंत मी याला परतून घेते. त्यानंतर लाल तिखट एक चमचा, एक चमचा धनपूड आणि अर्धा चमचा हळद इथं टाकलेली आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकार कोणत्याही प्रकारचे मसाला मी अजून ॲड केला नाही, फक्त लाल तिखट हळद टाकलेली आहे. छान असं मस्त टोमॅटो स्मॅश होईपर्यंत परतवले. वाटाणा रात्रीच भिजायला घातला होता. हा जो सुका वाटाणा असतो ना तो आहे. छान अशा शिट्ट्या देऊन घेतल्यात वाटाण्याला मस्त मी. आणि इथे एक बटाटा पहा नॉर्मल साईजमध्ये कट करून ठेवला आहे. इकडं छान असा सगळा मसाला आपला परतला. याच्यामध्ये अजून काही मसाला टाकलेला नाही, फक्त लाल तिखट, धनिया पावडर आणि हळदच आहे. बटाटा त्याच्यामध्ये टाकला, छान परतवलं. परतवलेला सगळा सॉरी शिट्ट्या दिलेला सगळा वाटाणा याच्यामध्ये टाकला. म्हणजे वाटाण्याला इतक्या छान अशा शिट्ट्या देऊन घेतल्यात की तो सगळा म्हणजे असा मिक्स होऊन गेलाय, वाटाणा छान असा फुटलाय. आता भाजी झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी टाकलेला आहे किचन किंग म्हणजे आपला गरम मसाला. मस्त होती भाताबरोबर, छान कॉम्बिनेशन आहे ताईंनो, एकदा नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला.
शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली पहा. आणि वातावरण आमच्या गावाकडचं सगळं थंड झालंय. तर ते कसं, मी जसं की कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं होतं की दोन दिवसापासून ऊन भरपूर पडतंय आणि पाऊस काय व्हायना, सगळे तळे वगैरे कोरडे पडले होते. पण मी म्हणले आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला. तो म्हणजे कसा की काल एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की बापरे, म्हणजे दुपारी चांगला बऱ्यापैकी म्हणजे मस्त पाऊस झालाय. पहा शेत सगळं ओलं ओलं आहे आणि वातावरण जे प्रदूषित झालेलं होतं, हवा जी प्रदूषित झालेली होती ती पावसाने वरून सगळं पाणी खाली आल्याच्या नंतर सगळं काही वातावरण शांत झालंय. कोकिळा मस्तपैकी कुहू कुहू सकाळपासून ओरडतीये. त्याच्यानंतर पक्ष्यांचा आवाज, सकाळ सकाळ चिमण्यांचा आवाज, मन अगदी प्रसन्न होऊन गेलेलं आहे. आणि चला म्हणलं आपल्या व्हिडिओला पण सुरुवात करूयात आणि तुमच्याशी जे पण काही आहे ते शेअर करूयात. तर बघा सगळं हिरवगार झालेलं आहे. अगदी झाडांवरती सुद्धा जे धूळ बसलेली असती किंवा काय प्रदूषित जे पण वातावरण झालेलं असतं ते पावसाच्या त्या सरींनी सगळं धुवून निघतं आणि सगळं फ्रेश फ्रेश झालंय. आणि आमचे जंगल विलाचे झाडं पहा कसे हसतायत सगळेच्या सगळे, एकदम मनसोक्त. कारण कडक ऊन म्हणलं की ते कुणालाच नको असतं, आपल्यालाही माणसाला नको असतं आणि प्राणी पक्ष्यांना सुद्धा नको आणि झाडांना सुद्धा नको असतं. तर पाऊस पडला की सगळे खुश होतात. तर तसंच झालेलं आहे सगळं वातावरण. सकाळ सकाळ उठलं तर ह्या काचेवरती अक्षरशः ही काच सुद्धा धुवून निघली बघा. तर याच्यावरती सुद्धा सगळं धुकं पडलेलं होतं. उठल्यावर पाहिलं तर म्हणलं हा काय सगळं प्रकार झालाय म्हणलं. पण तिथून पुढं तसंच होणार आहे सगळं, कारण थंडी सुरू झाली की धुकं पडतं आणि वातावरण कसं ते दव असते, थेंब असते, ते बरोबर आपल्याला झाडांच्या पानांवरती त्याच्यावरती पाहायला मिळतात. तर चला बघूयात, खाली जाऊयात आता. खाली आल्यावर पहा हिनी काय तू पकडून ठेवलं काय आज दाजींला,
बसलो थोडा वेळ, म्हणलं बसा, जा गेल्यावर एकदा परत संध्याकाळी जे काम आवरले नेमकं ते जायच्या आधी आज काम आवरले म्हणून म्हणलं बसा पाच मिनिटं.
पण ते बसलेत म्हणून बरं आहे.
नाही नाही बसावं लागेल नाही
नाही म्हणले पहिले
तरी पण फोन येते ना, दोन मिनिटात फोन येणार आहे बघा, मी सांगत तुम्हाला.
नाही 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 ठेवलंय मी, म्हणली काहीतरी थोडंसं ते सांगायचंय.
नाही नाही बंद करा. हा,
म्हणलं आता मी काय त्याच्यावर पीएचडी नाही केली, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं सांगतो. म्हणजे जे मला फील वाटलं असं ते गोष्टी आहे ना,
हा,
म्हणजे कुठला त्या दिवशी एक कमेंट आली की ताई एकत्र राहण्याचे फायदे सांगा आणि खेड्यात राहण्याचे फायदे सांगा.
म्हणजे
त्याच्यावर आपण आधी पण बोललेले मला असं वाटतं तुम्ही वर्ष झाला
पण त्याला खूप दिवस झाले त्याच्यावरती. त्याच्यानंतर आपली सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये भरपूर नवीन काही ताई जॉईन झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की सांगावा. तर मला असं वाटतं आपण तर रोजच व्हिडिओमध्ये बोलतोय दोघी बहिणी, पण दाजी व्हिडिओमध्ये आले की बऱ्याच ताईंचं असं म्हणणं आहे की व्हिडिओला रंग येतो आणि जरा बरं वाटतं दाजींना व्हिडिओमध्ये बघितल्यावर. पण मला असं वाटतं की आम्ही ज्या याच्यातून सांगू त्याच्या बऱ्यापैकी आमच्यापेक्षा जास्त छान पद्धतीने दाजीच सांगू शकते, आहे की नाही? तर मला सांगा आता.
छान, म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगतो.
हा,
आता त्या एका ताईंचं होतं, म्हणजे विचारलं होतं त्यांनी का एकत्र परिवार राहण्याचे काय फायदे आहेत.
आणि त्याला लाईक पण भरपूर होते.
आता लाईक पण भरपूर होतं, म्हणून म्हणलं त्या विषयावर बोलावं. आता एकत्र परिवार राहायचे फायदे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, म्हणजे नाही का. पण आपण काय करतो माहिती आहे का, म्हणजे काय गोष्ट होते, आपल्या परिवारातून आपला भाऊ म्हणा किंवा आपले आई वडील म्हणा, ते विभुक्त. एकत्र परिवार, फॅमिली, फॅमिली म्हणजे फक्त आपली बायको किंवा मुलं हीच फॅमिली नाही. फॅमिली आपले भाऊ, आई वडील, सगळे माणसं सर्वांची मिळून फॅमिली बनत असते. पण आपण या सर्वांना अलग कसं करतो आणि सगळे अलग कसे होतात त्याचं एक कारण असतं. प्रत्येक गोष्ट बार बार सांगून बी एखादा करत नाही, किंवा भावाला आपण एखादी गोष्ट बार बार सांगतो, किंवा भावाची बायको किंवा असं म्हणजे एकमेकामध्ये फ्रॅक्चर तयार होतं, घराघरामध्ये वाद थोडासा तयार होतो.
वाद.
पण तो वाद घरामधील जो मेन असेल त्यानं तो वाद कशामुळे होतो आणि त्याला कुठंतरी थांबवल्यावर काय होऊ शकतं, या गोष्टी मेन माणसाने लक्षात आणणं खूप जरुरीचं आहे.
मेन माणूस.
कारण की सगळ्यांना आपला इगो असतो, सगळ्यांना वाटतं माझंच खरं आहे, पण मेन माणसाला कुठं आपला इगो सोडून त्या सगळ्यांना एकत्रित कसं आणायचं, त्यांच्या चुका कुठे आहेत, त्या कशा टाळायच्या, कशापासून चुका वाटतात, ते मेन मूलभूत पाया कोणता आहे त्या गोष्टीला त्यांनी करणं जरुरी. कारण की जोपर्यंत आपण म्हणत ना आपण स्वतःची पाठ थापटू शकत नाही, तुम्हाला किती खुशी होऊ द्या, जोपर्यंत तुमची फॅमिली तुमच्या बरोबर सगळी नाही ना तोपर्यंत त्याचा मजा नाही आहे. आणि आपण पाहिलेलं आहे एका घरामध्ये नवरा आणि बायको दोघंच जण राहणार आहे, त्यांची खुशी दोघांची दोघांपैकी, पण आपली खुशी तिसऱ्याला, चौथ्याला, पाचव्याला वाटल्यावर थोडी खुशी पण वाढते. आणि आपल्या फॅमिलीला, ब्लड रिलेशनला जेवढा आनंद होईल तेवढा आनंद बाकी काही जण दाखवतात, पण पण तेवढा आनंद कोणालाच कधी होत नाही. हे एक कॉमन फॅक्ट आहे. आणि आपल्याला जर दुःख झालं, मी पहिलं सांगितलं होतं, तर एक नऊ नाईन्टी पर्सेंट लोकांना त्यामध्ये सुखच वाटतं, दाखवायला सगळे वाटतात, पण एक इंटरनली सगळ्यांनी विचार करून बघा ही गोष्ट असते. त्यामुळे एकत्र फॅमिली राहणं, सगळे एकत्र राहणं खूप जरुरीचं आहे. कोरोना काळात आपल्याला कळालं, जे ज्या वेगवेगळ्या दोन दोन तिघ दोघं दोघं जण राहायचे ते कधी घरामध्ये त्यांना कोरोना होऊन त्यांची डेथ पण झाली, त्यांच्या बाहेरच्या शेजारच्याला पण माहिती नाही. मग अशा कारणामुळे त्या बऱ्याचशा गोष्टी माणसाच्या लक्षात आल्या आल्या असून पण तरी पण माणूस वेगळा राहायचा प्रयत्न करतोय का चला मी वेगळी फॅमिली, मी माझी फॅमिली वेगळी, मी कमवलो, मग तुम्ही काहीच नाही कमवलं.
हम्म
एकदा फॅमिलीचं पोट भरणं म्हणजे काहीच त्यामध्ये अवघड नाही, एका सिंपल दोघांनी करणं आणि खाणं, त्याच्यात आपले आई वडील जे थकलेत त्यांना सांभाळणं, त्यावेळेस जे स्ट्रगल तयार होतो आणि त्यावेळेस जे वाटतं ते इम्पॉर्टंट असतं. नाही तर दोघं हा तेच कमवलं.
आणि ते कमावलं म्हणायचं.
दोघं एक सगळे आहेत ते फक्त चाललंय त्या दोघांचं, म्हणजे माझ्या वैयक्तिक मताने सांगतो. त्यामुळं एकत्र फॅमिली, आपले आई वडील, आजो आजोबा जो बी असेल त्यांना सर्वांना घेऊन राहणे खूप जरुरीचं आहे. आणि बाकी त्या फॅमिलीमुळं आपले जे फायदे म्हणजे प्रत्येक कामाला बी हातभार लागतो आपल्याला, आणि कोणतं बी काम एक छोटंसं काम असलं तरी सगळ्यांनी हातभार लावला किंवा मोठं असलं तर इझिली होऊ शकतो.
एकीच बळ थोडक्यात.
एकेचं बळ होतं ते. आपल्याला शंभर रुपयाची गरज आहे, ती जर पाच जणांमध्ये गेली तर वीस वीस रुपये होतील आणि एकट्याला शंभरचं थोडं बर्डन होईल. आणि दुसरी गोष्ट, त्यामुळे जेवढं होईल तेवढं प्रत्येकाला शक्य नाही, ते काही पॉसिबिलिटी नसतात. काही मी मानतो काही मध्ये एवढ्या खोडी असतात, गोम असतात की ते नाही एकत्र राहू शकत. म्हणजे काही मध्ये त्यांची चुकी नसते, त्यांच्या भावाची जी चुकी घडते, हे फॅक्ट आहे.
<laughs> आणि हे तर फॅक्ट आहे.
त्यामुळे मी हंड्रेड पर्सेंट या गोष्टीला वाव नाही देऊ शकत की हंड्रेड पर्सेंट एकत्र राहू शकतात, पण जेवढं शक्य होईल म्हणजे आपल्या ज्यांनी जेवढं घरातल्या मेन माणसाला टाळता येईल आणि जेवढं ते बाकीच्यांना समजून सांगता येईल तेवढं सांगायचा आपण प्रयत्न करायचा आणि शक्यतो संयुक्त व्हायचं म्हणजे विभक्त व्हायचं टाळायचं. आणि दुसरी गोष्ट, जे खेड्यात राहणे आणि शहरात राहणे दोन्ही पण चांगले आहे, दोन्हीचे फायदे आहेत, ॲडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज दोन्हीचे पण आहेत. खेड्यामध्ये जर आपण राहिलो तर आपल्याला रेंट वगैरे द्यावा लागत नाही, आपलं छोटंसं स्वतःचं घर असतं. पण सिटीपर्यंत जायला जे पेट्रोल राहतं ते तेवढं रेंटचं एवढंच पडतं. आणि शहरामध्ये त्यांना काही शिक्षण जवळ येतं, रेंट रेंट द्यावा लागतो किंवा त्यांचं ऑन ऑन हाऊस असेल, त्यांना जवळच्या जवळ सगळं असेल, त्यांना दूषित हवा थोडी भेटते, म्हणजे वातावरण थोडं ग्लोबल वॉर्मिंग जास्त असतं शहरामध्ये, खेड्यामध्ये स्वच्छ हवा भेटते, एवढं एवढं एक आहे.
दोन्हीचे आपल्या आपल्या ठिकाणी फायदे वेगळे वेगळे.
पण हा पण शा स्कूलमधून खेड्यापर्यंत यायला मुलाचा एक घंटा, मुलांच्या एक एक तास तरी जातोच गाडीला. तसं शहरातले मुलं लगेच जाऊन आपला अभ्यास करू शकतात किंवा क्लास लावू शकतात, त्यामुळे शहरामध्ये तो पण फायदा होतो. पण करणारा शेवटी कुठं बी करतो, अभ्यासाचं पण एक आपलं महत्व असतं. करणारा अभ्यास कुठं बी केला, पहिले एक्झाम्पल आपण पाहिलेले आहेत, अभ्यास ज्याला करायचा आहे किंवा पुढे जायचं तो कुठून जाऊ शकतो. त्यामुळे ग्रामीण भागात राहणे वैयक्तिक आम्हाला तर खूप आवडलं, नॅचरल एक क्लायमेटमुळं किंवा इथल्या लोक हे. आणि दुसरी गोष्ट हे बघा, आपल्या खिशामध्ये कधी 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 पैशाचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच येतो. ग्रामीण भागात एक गोष्ट घडते, आपल्याकडे तुमच्या हजार रुपये जरी या महिन्यामध्ये आहेत खिशात तरी असं वाटतं काय नाही आहेत माझ्याकडे पैसे होईल. पण हीच गोष्ट सिटीमध्ये आपल्याकडे पाच हजार जरी असले एखाद्या महिन्यात आपल्याला प्रॉब्लेम आला किंवा पैसे नसले तर आपल्याला महिनाभर टेन्शन असतं, याच्यामध्ये कसं काढू मी, याच्यामध्ये हे द्यायचं दूधवाल्याचं. पण खेड्यामध्ये काय होतं, तसं शहरा शहरामध्ये आपल्याला वाटतं ना, म्हणजे असं आपले पैसे एखाद्या महिन्यामध्ये अमाऊंट आपल्याकडे कमी असेल तर आपल्याला लगेच जाणवतं या महिन्यामध्ये आपल्याला अडचण आहे. पण खेडेगावामध्ये कसं असतं, आपल्याकडे समजा जरी कमी जरी अमाऊंट असलं, आपलं धान्य सगळं घरचं असतं. त्यानंतर आपल्या शेतामध्ये प्रत्येकाच्या कोणाच्या शेतामध्ये मेथी कोथिंबीर कोणाचं काय लावलं, आपल्या शेतात काय असतं, आपण त्यांना देवाणघेवाण म्हणजे एक ही भाजी माझ्याकडे आली तू ने, मला गहू झाले तू घे, माझे मूग झाले तू घे, किंवा मला यावेळेस हे जास्त झालं, असे एकमेकांचे देवाणघेवाण चालू असते. त्यामुळे त्यांच्या देवाणघेवाणीमुळे खूप फरक पडतो. लोकांना असं वाटतं का नाही राव माझ्याकडे काही नसेल तरी मी माझा एक महिनाभर चालू शकतो आणि पैशाचं टेन्शन नाही.
आणि पैशाचं काही टेन्शन नसतं, चार महिने सहा महिन्यांनी दिलं तरी काही नाही. तसं सिटीत पहिले पहिले पैसा दे दोन फिर पुढं काय असेल ते मग बोलायचं.
हा हा म्हणजे त्या हा, त्या
तेच सामान
हा
गोष्टी जरा खेडेगावमध्ये ब- चांगल्या असतात आणि खेडेगावमध्ये जरा निवांत असताना ते पॉल्युशन किंवा गाड्यांचे आवाज हे ते तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्या थोड्या सिटीमध्ये भासतात. पण ज्यांना सवय लागते सिटीची आणि सवय आहे त्यांना तर सिटीमध्ये, आता सिटी पण एक अं, सगळ्यांचा परिवार सगळं ते आहेच सिटी. पण खेड्यामध्ये ह्या गोष्टी वाटतात, काही ॲडव्हान्टेज पण आहेत, काही फायदे पण आहेत, काही नुकसान पण आहेत. त्याच्यामुळं दोन्ही पण एक सिटी पण चांगली आहे आणि खेडेगाव पण चांगली आहे, दोन्हीमध्ये पण काही नाही, कारण की काही फायदे काही नुकसान तर त्यामध्ये आहे प्रत्येक जण.
काही फायदे काही
आणि काही फायदे नुकसान असे आहेत, प्रत्येकाला खेड्यामध्ये राहणं शक्य नाही आणि प्र- खेड्याच्या प्रत्येकाला सिटीमध्ये राहणं शक्य नाही. हे तो मेन मुद्दा आहे. बाकी फायदे जे फायदे ते अलग बात आहे, पण मेन मुद्दा जे खेड्यात राहणारे ते सिटीत कधी राहू शकत नाही आणि सिटीत राहणारे खेड्यात राहू शकत नाही, ही गोष्ट मेन मुद्दा असतो.
मेन मेन ते हा.
आणि ज्या सिटीत त्यांना खेड्यात राहायला येऊ वाटतं ते आपले फार्म हाऊस किंवा छोटासं काहीतरी बनवून ते राहतात आणि त्यांना तेच रमतं आणि तेच करमतं. पण लई क्षुल्लक म्हणजे एक पाच टक्के लोक. त्यामुळं खेड्यातून सिटीत भरपूर गेलेत, पण सिटीतून खेड्यात येणारे थोडे कमीच लोक असतात. पण कोविड नंतर जरा संख्या वाढत चालली आहे, लोक सिटीतून खेड्याकडे येऊ राहिले थोडे थोडे. पण दोन्ही पण छान आहे, म्हणजे खेड्यात सिटीत इक्वल, काय याच्यामध्ये काय फरक नाही, ऑल is वेल, सगळं ठीक.
हम्म. बघा दोन मिनिटात पटकन सांगितली पण मनाला आणि डायरेक्ट डोक्यात जाईन अशी माहिती दाजींनी सांगितली आणि तुम्हालाही नक्कीच आवडली असेल. बघा आमचे बाबा आले, बाबांचा आता जेवायचा टाइम झालेला आहे.
मी येऊ का आता?
हा जा जा.
लय घाई तुम्हाला बाई.
हा कोण
हा मी काय म्हणलं, पोळं मी करायचे.
अरे सायलेंट वर मारला होता त्यांनी ताई, ते तरी वाजतच होता.
मग?
तर हे पहा दाजी गेलेत आता सकाळ सकाळ आणि मनीषाताई आल्यात आज. मनीषाताईला बघितलं आणि दाजी लगेच म्हणले, यायला मनीषाताई कस काय आली एवढ्या सकाळ सकाळ, सकाळ सकाळ आल्यात का काय काय काम आहे? तर त्या आल्यात पाणी न्यायला. तर त्या बाजरी काढायचं त्यांचं काम चाललेलं आहे, इथं जवळच आहे ना, केली ना.
बाजरी केली. हा
तर हे पहा सकाळ सकाळ बाजरी केली, मशीननीच केली ना, आणि अंगावरती सगळी भुशी आहे बाईच्या.
हा मशीननी केली.
आता घरी जाऊन पहिले आंघोळ करावं लागणार आहे त्यांना.
खुशी नाही ताण लागली मग पळत पळत आली, म्हणलं आता भारतीचं स्वातीचं घर जवळ आहे, तू कळशी भरून नेते सगळ्यांना पाहिजे ते नेते ते.
हा कळशी बाई काय हांडा भरून न्या बाई, देऊ का घासून घुसून हांडा भरून?
नाही नेते ना आता.
हम्म.
बाजरी मनीष ताई किती?
पाच गोण्या झाल्या, पाच.
पाच गोण्या. किती वर्ष जाईन आता?
हा अर्धी ती दोन वर्ष जाईल, दोन.
दोन वर्ष बाजरी ना, टेन्शन नाही. गहू नाही केलता?
गहू यंदा नाही, आणि पाच गोण्या आहेत गव्हाच्या घरात.
हा ना.
हा
आणि हे काय आणलं ग स्वातीला? बांबू घेऊन आले का खायला?
ते बांबू बांबू म्हणते बांबू
हा पण सात आणलेले आहेत स्वाती.
नसते का?
हा
नाही नाही.
बास होईल ना मनीषाताई एवढी कळशी?
हा बस होईल, चार पाच जण आहेत. जया मावशी, आजा काका, म्हातारी, चंदर.
यारो भरूस तर थांबा पाच मिनिटं बसा, चहा टाकतो.
चार लोक. आता मी मला तेवढं नीट करून दे फक्त पटक्यात.
किती वाजता आलते बाजरी हे करायला?
मी तरी नऊ किती वाजले आता? नऊ वाजता आले, साडे दहा ना नऊ वाजता.
साडे दहा वाजलेत.
मग जया मावशी द्या माहिती केले ना.
मशीन आणली होती ना?
हा चंदर मशीन आणली.
बरं आहे मग काय.
एक ग्लास देते, प्लेट देते.
आणि हा प्लेट नको देऊ, एकच तांब्या देते.
झाकायला राहून दे ना कचरा बिचरा.
नाही नाही, आता पाणी पितं ना, याला पाणी पिल्यावर काय पाणी पिलं का झालं काम.
तर चला, मनीषाताई पण पाणी घेऊन गेल्यात आणि आता आमचं पण सगळंच आवरलेलं आहे. आज जर लवकर आवरलं, पटापट पटपट आवरून घेतलं आणि आता राहिलंय काय फक्त जेवण. आता सा साडे अकरा बाराच्या सुमारास एकदा जेवत असतो आणि त्याच्यानंतर थेट संध्याकाळी. सकाळी काय नाश्ता वगैरे काही करतच नाही आम्ही, कारण ओढ असती फक्त काम आवरण्याची. पहिल्यापासूनच कधी सवय नाहीये नाश्ता वगैरे करायची. तर हा पण कंटाळा येतो नाश्ता आणि ते केलं का काम करायचा कंटाळा येतो.
ती बरोबर तेव्हा करायची बाई, आता
आणि सकाळ सकाळ फक्त पटपट पटपट काम करून घ्यायचं आणि मग पुढचं काय असेल ते सुरुवात असते. मग आता चला सव्वा दहा साडे दहा झालेत. आता इथून पुढं आपली तयारी काय असते की आता लाईव्हची. मग लाईव्हचं पण बरंचसं काम असतं म्हणजे, तर मग तिथून अगोदर एक दोन तास तयारी असते. मग लाईव्ह आपला तीनला संपतो, तिथून पुढं चार कसे वाजते समजत नाही, मुलं येते पाच सहा आणि त्याच्यानंतर संध्याकाळची रुटीन मात्र सुरू होत असते. तर चला, मला असं वाटतं आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. आता हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला बऱ्यापैकी आवडलाच असेल, कारण की दाजींचं जे सांगणं होतं, बोलणं होतं किंवा त्यांनी ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या, हा तरी पण नाही अजून भरपूर काही त्यांनी आपल्याला सांगितलं असतं.
नाही घाई घाई गेली तरी पण.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद, बाय.
तर हे पाहता ताईंनो, कालपासनं छान असा पाऊस चाललाय कंटिन्यू. तळे आटले होते, पाणी संपलं होतं, सगळ्यांना वाटत होतं परत पाऊस व्हायला पाहिजे, कारण अजून दिवस कुठं जायचे, तर उन्हाळा जायचा आहे अख्खा. तर परत काल छान असा पाऊस झालाय आम्हाला. रात्री पण दिवसभर पूर्ण झिम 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 चालू होतं. पावसाचं मस्त वातावरण झालं इथं. वातावरण इतकं थंड झालं, गार हवा सुटली होती. तर चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या अशाच एका नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.